नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे मुद्रा आणि आपले आरोग्य. मुदं ददाति देवांना द्रावयति असुरांना, म्हणजेच देवांना म्हणजेच शरीरातील शक्ती केंद्रांना आनंद देणारी व असुरांना म्हणजेच शरीर व्याधींना पळवून लावणारी जी अवयवांची हालचाल असते तिचे नाव मुद्रा होय. आपण रोज आपल्या इष्टदेवतेची पूजा करतो. पूजा करताना त्या त्या देवांसमोर वेगवेगळ्या मुद्रा प्रदर्शित कराव्या लागतात, त्यामुळे देवता लवकर प्रसन्न होतात असे कुलार्णव व तंत्रात सांगितले आहे. आपण पूजेमध्ये जे मंत्र म्हणतो ते उच्चारताना आपल्याकडून कळत न कळत चुका होतात, त्यामुळे त्या देवतेपर्यंत आपली पूजा पोहोचत नाही. त्याकरता पूजा करताना मंत्रांबरोबर मुद्रा केल्याने मंत्र व पूजा लवकर फलद्रूप होतात. मुद्रा ही देवतांची सांकेतिक भाषा आहे. आपल्या शरीरामध्ये आजार उत्पन्न होण्याचे कारण त्या ऊर्जेचा अभाव असतो. म्हणून वेगवेगळ्या आजारांमध्ये आपण त्या त्या मुद्रा करून त्या आजार दूर करू शकतो. पहिली म्हणजे मस्तकास मस्तकासंबंधी रोग म्हणजे प्रार्थना मुद्रा. धावपळीच्या युगामध्ये तणावामुळे अनेकांना डोकेदुखी, अर्ध डोकेदुखी, चक्कर येणे, स्नायू कमजोर होणे, स्मरणशक्तीचा ऱ्हास होणे असे वेगवेगळे आजार होतात. त्यावर उपाय म्हणून चित्रात दर्शवलेली प्रार्थना मुद्रा ताठ बसून मनामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून पाच मिनिटे करत राहावी. प्रार्थना मुद्रा म्हणजे अशी मुद्रा आपण पाच मिनिटे श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करून करत राहावी. पुढची मुद्रा आपण पाहूया, आवाहन मुद्रा. हृदयरोग म्हटला की आपल्या नजरेसमोर हृदयविकार, ब्लॉकेजेस, शस्त्रक्रिया इत्यादी गोष्टी येतात, पण त्यावर नियंत्रण करण्याची शक्ती आपल्याला mudrashastra ने दिलेली आहे. चित्रात दाखवल्याप्रमाणे आवाहन मुद्रा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जपासह पाच मिनिटे करावी. हे पहा, अशी पाच मिनिटे करायची आहे. मी तुम्हाला चित्रात दाखवलेच आहे. आता आपल्याला मनाच्या स्वास्थ्यासाठी काहीतरी उपाय करायचा आहे. मनाच्या स्वास्थ्यासाठी कमी बोला. सतत कष्टाचीच कामे करावयाची असे असेल तर कष्ट न घेता सुद्धा सतत कामात राहणे हा सुद्धा मनाला जोपासण्याचा मार्ग आहे. सतत काम न कर सतत काम करायचे ते शरीराने, वाचेने आणि मनाने जे उपयुक्त असेल ते करावे. यामुळे मनाला उदात्तता येते. आजकाल मनक्षोभ होतो याचे मुख्य कारण म्हणजे अधिक बोलणे, निरर्थक बडबड करणे. वाणी ही प्रचंड शक्ती असते. शरीर आणि मन यांना जोडणारा उदान वायू असतो. वाणी हे उदान वायूचे कार्य आहे. तेव्हा हा वायूने हा वायू संयमाने वापरावा.
पुढची मुद्रा म्हणजे ज्ञानमुद्रा. आपण सर्वजण कोणत्या ना कोणत्या मानसिक तणावाखाली वावरत असतो, त्यामुळे हल्ली रक्तदाब वाढणे हा आजार बळावला आहे. चित्रात दाखवलेली ज्ञानमुद्रा या प्रकारच्या विकाराला दूर ठेवते. अशी ही ज्ञानमुद्रा ही ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवते. रोज ही मुद्रा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जपासह दररोज पाच मिनिटे तरी करावी. पाहू शकता तुम्ही, चित्रात सुद्धा दाखवलेली आहे. मनाच्या स्वास्थ्यासाठी काही उपाय. ध्यान करा. स्वस्थ बसून मन शांत ठेवणे आपल्या सुखासाठी ध्यान करावे. आपण नेमके रात्री झोप येईपर्यंत टीव्ही बघतो किंवा सोशल मीडियावर असतो. पर्यायाने खून, मारामाऱ्या, बदला, राग, दुःख, शृंगारिकपणा, हिंसा, भ्रामक कल्पना, थरारक दृश्ये यांचा मनावर परिणाम होऊन त्यांचा दुष्परिणाम आपल्या झोपेवर, विचारांवर, मानसिकतेवर व शरीरावरही होत असतो. म्हणून महात्मा गांधीजींची तीन तत्त्वे मनुष्याने सुखी जीवनासाठी अंमलात आणावी. वाईट बघू नका, वाईट बोलू नका, वाईट ऐकू नका. याचाच अर्थ चांगले बघावे, चांगले बोलावे, चांगले ऐकावे. यासाठी चांगली संगत, चांगल्या पुस्तकांचे वाचन, चांगले आदर्श डोळ्यांसमोर असावे. आहारामध्ये शक्यतो गायचेच तूप वापरावे, कारण ते मनाच्या विकारासाठी उत्तम असते. धी, स्मृती आणि मेधा हे मनाचे तीन महत्त्वाचे धी, स्मृती आणि मेधा हे मनाचे तीन महत्त्वाचे विभाग असतात. त्यांची जोपासना शुद्ध तुपाने होऊन मन सात्विकतेकडे वळते. रज, तम हे मनाचे दोष नष्ट होतात. आपल्याद्वारे होणारे ध्यान यशस्वी होते. मनाचे स्वास्थ्य वाढून मनविकार कमी होण्यास मदत होते. मन चिंती ते वैरी न चिंती हे म्हणणे खरे आहे. सूत्रे मणिगणा इवा, अर्थात आपण सर्व मनाने माळेच्या मण्यांसारखे गुंफलेले आहोत. आता पुढची मुद्रा आहे कमरेचे विकार, संनिरोधिनी मुद्रा अशी मुद्रा आहे. मी तुम्हाला चित्रामध्ये दाखवतच आहे. हा त्रास विशेषतः महिलांना व सतत खुर्चीत बसून काम करणाऱ्यांना जाणवतो. त्यावर मग पट्टा बांधणे, शेकणे असे उपाय सुरू करावे लागतात. त्याकरिता चित्रात दाखवलेली संनिरोधिनी मुद्रा ही श्री स्वामी समर्थ मंत्रासह रोज किमान पाच मिनिटे करावी. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांपर्यंत अवश्य शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचत राहील आणि तुमच्या सेव्ह या प्लेलिस्टमध्ये सेव्ह राहील. आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, जेणेकरून नवनवीन माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.